सर्व शेतकरी बांधवांसाठी कर्जमाफीबद्दल आज एक आनंदाची बातमी. तर आता कर्जमाफी अखेर जाहीर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज तेरा हजार सहाशे रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. कर्जमाफी झालेले जिल्हे, राहिलेले जिल्हे हे सुद्धा याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कोणकोणते इथं राहिलेले आहेत, त्यानंतर कर्जमाफीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यानंतर या जिल्ह्यांची कर्जमाफी यादी जाहीर झालेली आहे, तर त्या यादीमध्ये तुमचे नाव व तुमचे गावाचे नाव व जिल्ह्याचे नाव आहे की नाही ते लगेच चेक करून घ्या. तर आता यामध्ये महाराष्ट्रातील माफ झालेले जिल्हे, अजून राहिलेले जे काही जिल्हे आहेत तर त्याबद्दल रक्कम आपण जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या कर्जमाफीबद्दल जे काही शेतकऱ्यांना सर्वसामान्य संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कोणत्या कर्जासाठी कर्जमाफी आहे, अर्ज कसा करायचा आहे, कोणत्या जिल्ह्यातील जे काही नागरिक आहे पात्र ठरलेले आहेत व त्यांची कर्जमाफी इथं झालेली आहे. तर कर्जमाफी म्हणजे काय, तर याबद्दल आपण मुख्य जाणून घेऊया. तर कर्जमाफी म्हणजे सरकार किंवा बँकेकडून कर्जाची काही किंवा संपूर्ण रक्कम माफ करणे, त्याला कर्जमाफी म्हटलं जाते. तर त्यामध्ये शेतकरी, लघु उद्योग, गरीब व मध्यमवर्गीयासाठी ही जी योजना आहे. त्यानंतर आर्थिक स्थिरता, नवीन कर्ज घेणे, सोपे कर्जबाजारी लोकांना मदत करणे, त्याच पद्धतीने तुम्हाला शेतीसाठी, उद्योगासाठी कर्ज इथं घेतले जाते. तर त्यामध्ये जे काही कर्जमाफीचा काही प्रकार आहे, शेतकरी कर्जमाफी, पीक कर्ज, सिंचन कर्ज, कृषी यंत्रणा कर्ज, तर अशा माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज दिले जाते. त्यानंतर गृह कर्जमाफी, गरिबांसाठी सरकारी गृह कर्जमाफी, लघु उद्योग व्यवसाय कर्जमाफी, तर व्यवसायासाठी कर्जमाफी दिली जाते. महात्मा गांधी कर्जमाफी योजना, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर डॉक्टर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना, त्यानंतर मनरेगा कर्जमाफीसुद्धा आहे. तर वेगवेगळ्या कर्जमाफीचे वेगवेगळे प्रकार देखील आहे. अर्ज प्रक्रिया जवळच्या बँक खात्यामध्ये जाऊन, जवळच्या बँकमध्ये जाऊन तुम्ही सहकारी कार्यालयामध्ये जाऊन कर्जमाफी घेऊ शकता. त्याचप्रमाणे कर्जमाफी अर्ज फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे याबद्दलसुद्धा माहिती पाहणार आहे. तर आता आपण यामध्ये सुमारे कशा पद्धतीने तुम्हाला इथे मिळणार आहे ते चेक करून घेऊया. तर महाराष्ट्र राज्यातील जे काही जिल्हे आहेत, तर आता पहिल्या पुणे कर्जमाफी रक्कम, त्यानंतर अंदाजे अर्ज मंजूर स्थिती, तर पुणेमध्ये पन्नास कोटी अर्ज चालू, अर्ज मंजूर, तर काही अर्ज मंजूर झालेले आहे, काही अर्जावरती जे प्रोसेस आहे ते सुरू आहे. नागपूरमध्ये तीस कोटी त्यानंतर मंजूर झालेले आहे. ठाणेमध्ये चाळीस कोटी अर्ज ज्या चालू आहे. नाशिकमध्ये पस्तीस कोटी मंजूर झालेले आहे. सोलापूरमध्ये पंचवीस कोटी अर्ज ज्या चालू आहे.
त्यानंतर अहमदनगरमध्ये अठ्ठावीस कोटी मंजूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये बत्तीस कोटी अर्ज चालू, म्हणजे त्यावरती प्रोसेस सुरू आहे कर्जमाफीबद्दल. त्यानंतर रायगड वीस कोटी, तर त्यामध्ये अर्ज चालू. सातारामध्ये बावीस कोटी अर्ज मंजूर. कोल्हापूरमध्ये तीस कोटी अर्ज चालू. सांगलीमध्ये चोवीस कोटी अर्ज मंजूर. लातूरमध्ये सव्वीस कोटी अर्ज चालू. भंडाऱ्यामध्ये अठरा कोटी मंजूर. चंद्रपूरमध्ये वीस कोटी अर्ज चालू. तर आतापर्यंत आपण अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, रायगड, सातारा, कोल्हापूर, सांगली, लातूर, भंडारा आणि चंद्रपूर बघितलेलं आहे. त्यानंतर गडचिरोली पंधरा कोटी मंजूर, वर्धामध्ये सोळा कोटी अर्ज चालू, अमरावतीमध्ये अठ्ठावीस कोटी मंजूर. त्यानंतर यवतमाळमध्ये अठरा कोटी अर्ज चालू. जिल्हा नांदेड वीस कोटी मंजूर. जळगाव त्यामध्ये बावीस कोटी अर्ज चालू. धुळेमध्ये एकोणीस कोटी मंजूर. नंदुरबारमध्ये पंधरा कोटी अर्ज चालू. जळगावमध्ये पंचवीस कोटी. तर यामध्ये गडचिरोली, वर्धा, अमरावती, बडोदा, यवतमाळ, जिल्हे नांदेड, जळगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, जळगाव. त्यानंतर सातारा, सातारामध्ये बावीस कोटी अर्ज चालू. तर हे आपण जिल्हे बघितलेले आहे. त्यानंतर कर्जमाफी अंदाजे मंजुरीची स्थिती. आता यामध्ये काही जिल्हे मंजूर व्हायचे राहिलेले आहेत, तर ते आपण पाहणार आहे. सांगलीमध्ये चोवीस कोटी मंजूर, कोल्हापूरमध्ये तीस कोटी अर्ज चालू, रत्नागिरीमध्ये अठरा कोटी मंजूर, सिंधुदुर्गमध्ये बारा कोटी अर्ज चालू, मुंबईमध्ये साठ कोटी मंजूर, ठाण्यामध्ये चाळीस कोटी अर्ज चालू, पालघरमध्ये वीस कोटी मंजूर, रायगडमध्ये वीस कोटी मंजूर, जे काही अर्ज सुरू आहे रायगडमध्ये. नवी मुंबईमध्ये पस्तीस कोटी मंजूर. सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नवी मुंबई. अकोल्यामध्ये अठरा कोटी अर्ज चालू, बुलढाण्यामध्ये सतरा कोटी मंजूर, यवतमाळमध्ये वीस कोटी अर्ज चालू, हिंगोलीमध्ये चौदा कोटी अर मंजूर, परभणीमध्ये पंचवीस कोटी अर्ज चालू, जालन्यामध्ये बावीस कोटी मंजूर, बीडमध्ये अठ्ठावीस कोटी चालू. तर यामध्ये नवी मुंबई, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना आणि बीड या जिल्ह्यांबद्दल माहिती बघितलेली आहे आपण. त्यानंतर अधिकृत माहिती वापरा, म्हणजे बँक व सहकारी बँकच्या वेबसाईटवर दस्तावेज पूर्ण ठेवा, ओळखपत्र, जमिनीची कागदपत्रे, सातबारा आठ, त्यानंतर कर्जाचे प्रमाणपत्र. अफवा आणि सोशल मीडियावर विश्वास ठेवू नका. त्यानंतर इथं अर्जस्थिती ऑन ऑनलाईन तपासा. तर यामध्ये महाराष्ट्रातील कर्जमाफी, आता जे काही अंदाजे राहिलेले जिल्हे आहेत तर त्यामध्ये नंदुरबारमध्ये जे काही शेतकरी कर्ज त्यामध्ये एक ते तीन महिने इथं अंदाजे लागू शकतो जे काही कर्जमाफीसाठी. धुळेमध्ये जे आहे एक ते तीन महिनेच आहे. गडचिरोलीमध्ये दोन ते चार महिने, वर्ध्यामध्ये एक ते तीन महिने, यवतमाळमध्ये दोन ते चार महिने, हिंगोलीमध्ये दोन ते तीन महिने, जालन्यामध्ये एक ते तीन महिने, बीडमध्ये दोन ते चार महिने, अकोल्यामध्ये लघुउद्योगमध्ये एक ते तीन महिने, बुलढाण्यामध्ये एक ते तीन महिने, रत्नागिरीमध्ये दोन ते तीन महिने, सिंधुदुर्गमध्ये दोन ते तीन महिने, पालघरमध्ये एक ते तीन महिने, रायगड म्हणजे ग्रामीण भाग त्यामध्ये एक ते दोन महिने, नवी मुंबई प्रकल्प शेतकरी लघुउद्योग एक ते तीन महिने. तर आता आपण या जे जे काही नवी मुंबई, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, बुलढाणा, अकोला, बीड, जालना, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, गडचिरोली, धुळे, नंदुरबार तर असे जे काही अंदाजे राहिलेले जिल्हे आहेत तर असे जिल्ह्यात अधिक भरपाईची जी काही रक्कम आहे त्याचप्रमाणे कर्जमाफी तर झालेली नाही. तर अशा जिल्ह्यांमध्ये एक ते तीन महिने, कोणत्या जिल्ह्यात दोन ते चार महिने, एक ते तीन महिने, दोन ते चार महिने, एक ते तीन महिने, तर अशा कालांमध्ये तुमची भरपाई म्हणजे कर्जमाफी इथं जाहीर होणार आहे. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट आहे व तुमची आतापर्यंतचं कर्जमाफी जाहीर झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तुमची कर्जमाफी झाली की नाही तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हा सर्वांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.